मित्रांनो, आजची सोन्याची किंमत तब्बल 94,000 प्रति तोळा आहे. तर काही दिवसापासून देशभरात सोन्याच्या किमतीमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. सोन्याचा भाव सध्या ऑल टाइम हाय आहे. सोन्याची किंमत आता 1 लाखाला टच करते की काय असे प्रश्नही आता विचारले जात आहेत. त्यामुळे इन्व्हेस्टरचा तर भरपूर फायदा झालाय, पण सामान्यांचा मात्र हिरमोड झालाय. विशेषतः लग्नसराईच्या काळामध्ये किमती वाढल्याने सर्वसामान्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. पण नुकतीच एक बातमी आली आहे सोन्याच्या किमतीबाबतीतची. काही एक्सपर्टनुसार आता सोन्याच्या किमतीमध्ये मोठी घसरण होण्याची शक्यता आहे. या दाव्यानुसार सोन्याची किंमत 38% कमी होऊ शकतात. म्हणजेच 94,000 प्रति तोळा रुपयाचं सोनं आता 55,000वर येणार असं बोललं जातंय. तर या चर्चा नेमक्या काय आहेत, का सोन्याच्या किमती नक्की कमी होणार आहे आणि हा जो दावा करताय ते कोण करताय, या दाव्यामध्ये किती दम आहे, सोन्याच्या किमती खरंच कमी होऊ शकतात का, या सगळ्याची माहिती सांगणारा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे जर तुम्हाला पण सोने खरेदी करणं, सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करणं ह्या गोष्टी आवडत असतील तर हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात आधी सोन्याच्या किमती कमी होणार असा दावा कोणी केलाय ते बघूया. अमेरिकेतील एक प्रसिद्ध फायनान्शियल सर्व्हिसेस फर्म आहे, तिचं नाव आहे मॉर्निंग स्टार. त्या फर्मचे अनालिस्ट जॉन हे मिल्स यांनी सोन्याच्या किमतीमध्ये कमी होणार असल्याचा दावा केलाय. मिल्स यांच्या दाव्यानुसार पुढच्या 5 वर्षामध्ये सोन्याच्या किमतीमध्ये तब्बल 38% घसरण होऊ शकते. म्हणजे सोन्याची जी किंमत आहे प्रति तोळा 55,000 रुपये इतकी घसरू शकते. त्यांच्या या दाव्यानंतर जगभरामध्ये सोन्याच्या किमतीबाबत चर्चा सुरू झाल्या आहेत. आता मिल्स हे या क्षेत्रातील वरिष्ठ असून अमेरिकन साऊथ 32 आणि ग्लोरकोन यासारख्या जगातील मोठ्या मायनिंग कंपन्याबाबत मोठा अभ्यास केला आहे. ऑस्ट्रेलियाच्या सिडनी इथे वास्तव्यात असलेले मिल्स व्हाईट हेवन कोल आणि न्यू होप कॉर्पोरेशन यासारख्या ऑस्ट्रेलियन कोल कंपनींच्या रिसर्च आणि अनालिसिस नॉवर्स करता मायनिंग क्षेत्रामध्ये इन्व्हेस्टमेंटचं काय संधी आहे, कोणत्या मायनिंग कंपनीज इन्व्हेस्टमेंट योग्य आहेत या सगळ्या करतात. एकूणच काय तर मिल्स यामध्ये सर्वांमध्ये एक्सपर्ट आहे, त्यामुळे त्यांचा दावा गंभीरपणे घेणं गरजेचं ठरतं. आता जॉन मिल्स यांनी सोन्याच्या किमती कमी होणार असल्याचा दावा कशाच्या आधारावरती केलाय, त्याचं नेमकं म्हणणं काय आहे ते आपण समजून घेऊया. यासाठी आपल्याला आधी सोन्याच्या किमती का आणि कशा वाढल्या हे जाणून घ्यावं लागेल. सध्या भारतामध्ये 94,000च्या आसपास असलेला सोन्याचा भाव अनेक कारणामुळे वाढलेला आहे. यामध्ये रशियन, युक्रेन, इस्रायल यासारख्या देशांमधील युद्ध, तसेच अमेरिकेची डळमळीत अर्थव्यवस्था आणि वाढती महागाई यासारख्या कारणाचा समावेश होतो. विशेषतः अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या ट्रेड वॉरमुळे जागतिक स्तरावर अस्थिरता वाढली. या सगळ्याचा मोठा परिणाम शेअर मार्केटवरतीही होत आहे.
गेल्या काही महिन्यामध्ये शेअर मार्केटमध्ये सातत्याने घसरण बघायला मिळते. त्याचाच परिणाम असा झाला की यामुळे इन्व्हेस्टर सुरक्षित गुंतवणुकीच्या पर्यायाकडे वळले आहेत. अनेकांच्या मते गुंतवणुकीचा सर्वात सुरक्षित पर्याय म्हणजे सोनं. त्यामुळे आता लोक सोन्यामध्ये गुंतवणूक करू लागले. त्याचमुळे सोन्याच्या किमतीमध्ये मोठी वाढ झाल्याचं बोललं जात आहे. आता जॉन मिल्स यांनी येत्या 5 वर्षामध्ये सोन्याच्या किमती कमी होणार असल्याचा दावा केलाय. तर त्यांनी हा दावा कशाच्या आधारावरती केलाय? तर मिल्स यांच्या दाव्यानुसार जगभरात सध्या सोन्याचा सप्लाय वेगाने वाढतोय. जेव्हा सोन्याच्या किमती वाढतात तेव्हा मोठ्या प्रमाणावरती मायनिंग करून खाणीमधून अधिक अधिक सोनं काढलं जातं. त्यामुळे 2024 मध्ये सोन्याच्या खाण कामगारांना मोठा फायदा झाला. 2024 मध्ये जगभरात 4794 मेट्रिक टन एवढा सोन्याचा पुरवठा झालाय. 2023 पेक्षा हे प्रमाण 1% वाढलं होतं. हा एक नवा रेकॉर्ड आहे. याशिवाय गेल्या वर्षी जगभरातील सोन्याचा साठा 9% वाढून 2,16,265 टन इतका झाला होता. मिल्स यांच्या दाव्यानुसार सध्या ऑस्ट्रेलियासारखे देश आपलं सोन्याचं उत्पादन वाढवत आहे. याशिवाय जुनं सोनंही मोठ्या प्रमाणावरती रिसायकल केलं जात आहे. त्यामुळे बाजारात सोन्याचा सप्लाय सातत्याने वाढतोय. जर सोन्याचा सप्लाय वाढला तर त्याचा परिणाम सोन्याच्या किमतीवर होतो. सप्लाय वाढल्यामुळे सोन्याच्या किमती हळूहळू कमी होऊ लागतात, असा दावा जॉन मिल्स यांनी केला आहे. आता सोन्याच्या किमती का कमी होतील यासाठी मिल्स यांनी आणखीन एक कारण सांगितलंय, ते म्हणजे आता सोन्याची डिमांड कमी होत असल्याचे संकेत मिळत आहे. मिल्स यांच्या दाव्यानुसार अनेक सेंट्रल बँका आणि इन्व्हेस्टर्स गेल्या काही महिन्यापासून मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करत आहेत, पण त्यांच्या यामध्ये किती काय इंटरेस्ट असेल याची काहीच गॅरंटी नाहीये. 2024 मध्ये सेंट्रल बँकांनी एकूण 1045 टन सोन्याची खरेदी केली होती. बँका सलग 3 वर्षापासून 1000 टनापेक्षा जास्त सोन्याची खरेदी करत आहे. पण वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या सर्वेमध्ये सांगण्यात आले की 71% सेंट्रल बँका पुढच्या वर्षी आपल्या सोन्याच्या साठ्यामध्ये कपात करण्याची किंवा 2020 मध्ये कपात करण्याची किंवा तेवढा साठा कायम ठेवण्याची शक्यता आहे. 2020 मध्ये जेव्हा कोरोना महामारी आली होती तेव्हा सोन्याच्या किमतीमध्ये अशाच प्रकारे वाढ झाली होती, पण परिस्थिती सामान्य झाल्यानंतर किमतीमध्ये घट झाल्याचं बघायला मिळत होतं. सध्या जगभरात सोन्याच्या किमती शिखरावर आहेत, पण गेल्या काही महिन्यांमध्ये सोन्याशी संबंधित इन्व्हेस्टमेंट फंड म्हणजे ETF वाढले आहेत. यापूर्वी जेव्हा सोन्याच्या किमती घसरल्या होत्या तेव्हा हाच ट्रेंड बघायला मिळाला होता. त्यामुळे सध्याची वाढ आर्टिफिशियल असून आता सोन्याच्या किमतीमध्ये घसरण होऊ शकते असा दावा त्यांनी केला आहे. आता मिल्स यांनी हा दावा केला असला तरी अनेक तज्ज्ञांनी त्यांच्या या दाव्याला विरोध केलाय. जगभरातील अनेक मोठ्या विश्लेषकांचं मत मिल्स यांच्या मताशी अगदी उलट आहे. अमेरिकेच्या वॉल स्ट्रीट अनेक विश्लेषकांना अजून सोन्याच्या किमती आणखीन वाढण्याची अपेक्षा आहे. मिल्स यांच्या दाव्यानुसार पुढच्या 5 वर्षामध्ये सोन्याच्या किमती प्रति तोळा 55,000 रुपये इतक्या उतरू शकतात. बँक ऑफ अमेरिकेचा अंदाज आहे की पुढच्या 2 वर्षामध्ये सोन्याच्या किमती प्रति 1 लाख रुपये तोळा या पर्यंत पोहोचू शकतो. सोन्यातली गुंतवणूक 100% वाढू शकते असा त्यांचा अंदाज आहे. याशिवाय गोल्डमन सॅक्सचं म्हणणं आहे की 2025च्या अखेरपर्यंत दर हा प्रति तोळा 95,000 रुपयाच्या आसपास असू शकतो. पण जॉन मिल्स यांचा दावा आहे की सध्याच्या वाढीनंतरही दीर्घकाळामध्ये सोन्याच्या किमती कमी होऊ शकतात. याला समांतर देण्यासाठी त्यांचे स्वतःचे युक्तिवाद आहेत. सध्या तरी सोन्याच्या किमतीमध्ये सातत्याने वाढ होत आहे. 2019 मध्ये प्रति तोळा सोन्याची किंमत 39,000 होती, तर 2020 मध्ये कोविड आला आणि किंमत अचानक वाढली. त्यावेळी सोन्याची किंमत तब्बल 28% यांनी वाढून 50,000 रुपये इतकी झाली. कोविड गेल्यानंतर 2021 मध्ये सोन्याच्या किमतीमध्ये थोडीशी घसरण होऊन दर 48,000 रुपयापर्यंत आले होते. पण 2022 पासून सोन्याचा दर सातत्याने वाढत आहे. 2022 मध्ये सोन्याचा दर 55,000 रुपये होता, तर 2023 मध्ये तो 63,000 रुपयापर्यंत गेला. 2024 मध्ये 78,000 आणि आता 2025 मध्ये 90,000च्या आसपास आहे. आता पुढच्या 5 वर्षामध्ये यात काय बदल होतो? जॉन मिल्स यांच्या दाव्यानुसार सोन्याच्या दरामध्ये खरंच 38% घसरण होऊन तो 55,000 रुपये होतो का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. तर या सर्व माहितीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे? तुम्हाला देखील वाटतंय का की सोन्याचे भाव कमी व्हावे? आणि सोन्याचे भाव कमी झाले तर यामध्ये सर्वात जास्त आनंद आम्हा महिलांना होतो, कारण आमच्याकडे जी काय आम्ही जी थोडीफार गुंतवणूक करत असतो, जमा करत असतो, ती आम्ही सोन्यामध्ये करत असतो आणि आम्हाला महिलांना खूप आवड असते थोडं का नाही होईना सोनं खरेदी करायची. तर या सर्व व्हिडिओबाबत, या सर्व माहितीबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर आपण आता वाट पाहूया की कधी सोनं स्वस्त होतंय आणि कधी आपण खरेदी करतोय. तर लवकरच सोनं स्वस्त होऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला जातोय. व्हिडिओबाबत काय म्हणणे आहे ते देखील मला कमेंट करून सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.